SYBA IKS Marathi सत्र 1, निवडक गोष्टींच्या गुहेत. 5.3. सिंह आणि बैल. वेताळ पंचवीशीतील ही कथा आहे. एका सिंहाची एका बैलाशी जानी दोस्ती झाली होती. एका लबाड कोल्ह्याला ती पाहवली नाही. आपला दुष्ट कावेबाज हेतू साधण्याकरता त्याने त्यांच्या मैत्रीत विघ्न आणलं. कसं ते ऐका. विष्णू शर्मा म्हणाले, दक्षिण देशात आहे एक नगर, महिला दुपा नावाचं. तिथं आहेत खूप बाग बगीचे, देवळं, राजवाडे आणि इतर साऱ्या सुखसोयी. नगरात राहत होता एक व्यापारी, वर्धमान त्याचं नाव. वर्धमान केवळ श्रीमंतच होता असं नव्हे, तर सद्गुणी आणि उदारही होता. पैसा सहजगत्या कसा मिळवावा हे जसं त्याला माहीत होतं, तद्वत तो शहाणपणानं कसा खर्च करावा हेही त्याला अवगत होतं. वर्धमान नेहमीच म्हणे, पैसा खूप मिळवावा आणि खूप खर्च करावा. चांगल्या टाकीत खूप पाणी येत राहिलं पाहिजे आणि त्याला बाहेर जायची वाटही असायला हवी. व्यापाराचं आयुष्यही असंच असायला हवं. व्यापारी कधी एकाच जागी अडखळलेला नसावा, चौफेर लक्ष असणारा असावा. माणसाळवलेल्या हत्तीकडून दुसरे हत्ती पकडवणाऱ्या माणसाप्रमाणे त्यानं आपल्या जवळच्या पैशाच्या मदतीनं आणखी पैसा मिळवावा. न वापरलेला पैसा हा केवळ ओझ्यासारखा. जवळचा पैसा वापरणारा माणूस हा पाठीवरून सोनं वाहून नेणाऱ्या गाढवासारखा आणि दुसऱ्याकरता आपला पैसा राखून ठेवणाऱ्या मूर्खासारखा समजावा. एकदा हा वर्धमान यमुनेच्या काठावर असलेल्या मथुरेला व्यापार करण्यासाठी निघाला. दोन बैलांनी ओढल्या जाणाऱ्या अनेक बैलगाड्यात किमती माल लादून त्यानं प्रस्थान ठेवलं. एका बैलगाडीला जोडलेल्या दोन उत्तम बैलांची नावं होती नंदिक आणि संजीवक. दोघा बैलांची उत्तम काळजी घेतली जात असल्यामुळे ते अगदी पुष्ट दिसत असत, जणू पांढरे ढगच. शिवाय त्यांच्या गळ्यात सोन्याच्या घंटा बांधलेल्या होत्या. ते दोघे चालू लागले की त्या घंटा मंजूळ आवाज करत. सरते शेवटी तो काफिला सर्व प्रकारची झाडं झुडपं असलेल्या आणि वन्य श्वापदांनी व्यापलेल्या यमुनेच्या काठी असणाऱ्या एका अरण्यात येऊन ठेपला. इथं पावसानं झालेल्या चिखलात संजीवकाचा पाय घसरला आणि घोटा दुखावल्याने तो मटकन खाली बसला. घडलेली हकीकत गाडीवानानं वर्धमानाला सांगितली. दयाळू वर्धमानाला फार वाईट वाटलं. आपल्या साऱ्या लवाजमासह तो 5 रात्री तिथं थांबला आणि त्यानं संजीवकाला औषधोपचार करवला, पण काही उपयोग झाला नाही. वर्धमानला मथुरेला तातडीनं पोहोचायलाच हवं होतं, म्हणून गाडीवानाला आणि एका नोकराला भरपूर दाणापाणी आणि पैसा देऊन संजीवकाच्या जवळ राहायला सांगितलं आणि तो म्हणाला, संजीवकाची उत्तम काळजी घ्या आणि तो बरा झाल्यावर माझ्याकडे घेऊन या. पण दुर्दैवानं जर काही विपरीत घडलं तर त्याची उर्वरित व्यवस्था ठेवलेले उत्तमरित्या करून परता वर्धमान मग मथुरेला निघून गेला. दुसऱ्याच दिवशी मग ते ठेवलेले दोन नोकर जंगलात राहावयाला आले. जंगलात राहावयास घाबरले. संजीवकाला मग त्यांनी तसंच तिथं सोडून दिलं आणि आपल्या मालकाला मार्गातच गाठून त्यांनी त्याला सांगितलं की संजीवक मेला आणि त्याची उत्तम व्यवस्था लावून ते त्याच्या सेवेला आले. दैवयोगाने संजीवक बरा झाला. हळूहळू तो इकडे तिकडे फिरू लागला. थोड्याच दिवसात अरण्यातील ज्या ठिकाणाहून यमुना वाहत होती त्या जागी संजीवक येऊन पोहोचला. तिथे असणाऱ्या हिरव्या कोवळ्या गवताचा खुराक तो मनसोक्त घेऊ लागला आणि चैतन्य आणणारं यमुनेचं पाणी पिऊन आनंदात कालक्रमणा करू लागला. काही दिवसातच संजीवक केवळ शंकराच्या नंदी एवढा दिसू लागला. इतकंच नव्हे तर आनंदाने डरकाळ्या फोडत तो ते अरण्य दुमदुमवू लागला. त्याच अरण्यात पिंगळक नावाचा सिंह, कोल्हे आणि इतर प्राणी ह्या आपल्या आश्रित मंडळीसह राहत होता. एके दिवशी पिंगळक यमुना काठावर पाणी पिण्यासाठी आला असताना संजीवकाच्या डरकाळ्या ऐकून भयभीत झाला. एवढा भारदस्त आवाज कुणाचा असावा ह्याची शहानिशा न करता पाणी न पिताच पिंगळक आपल्या वडाच्या झाडाजवळील गुहेत परतला. जणू काही घडलंच नाही अशा रीतीनं घडलेल्या प्रसंगाबाबत विचार करत पिंगळक गुहेच्या बाहेर उभा राहिला. सभोवताली त्याचे सारे आश्रित जमले. भ्यालेल्या अवस्थेतही पिंगळक सिंह भव्य आणि रुबाबदार दिसत होता. माणसाच्या राजाप्रमाणे जंगलाच्या राजाला शिक्षणाची, कपड्याची अथवा समारंभाची जरुरी नसते, कारण निसर्गानेच त्याला राजा केलेलं असतं. त्याचं भोजन म्हणजे हत्तीचं मांस. कितीही भुकेलेला असला तरी तो गवत खायचा नाही. पिंगळकाच्या अवतीभोवती जे आश्रित उभे होते त्यांच्यात होते कोल्हे, करटक आणि दमनक. त्यांचे वडील पूर्वी सिंह महाराजांचे सल्लागार होते. पिंगळक यमुनेवर गेला होता आणि पाणी न पिताच परतला. दमनकानं पाहिलं म्हणून आपल्या भावाला बाजूला घेऊन तो म्हणाला, करटका, पिंगळक सिंह महाराज पाणी प्यायला गेले खरे, पण पाणी न पिताच तातडीने परतले असं का? शिवाय ते असे उदासवाणे गोंधळलेले का दिसतात बरं? दमनका, आपल्या भावाला संबोधत करटक कोल्हा म्हणाला, राजे लोकांच्या गोष्टीत सामान्यांनी लुडबुड करू नये. तसं केल्यास अशा चौकसपणाचं फळ तात्काळ मृत्यू हेच पदरात पडतं. पाचर उपटण्याच्या बाबतीत भलता चौकसपणा केल्यामुळे एका माकडाला प्राण गमवावे लागले होते. असं कसं झालं? दमनकानं विचारलं. सांगतो सारं, करटक म्हणाला आणि त्यानं गोष्ट सांगायला सुरुवात केली.